नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, शेतकऱ्यांना कर्ज माफी. होय, विधानसभेमध्ये तीन महत्त्वपूर्ण घोषणा झालेल्या आहे. आपण पहिली, दुसरी आणि शेवटची पाहूया. तर विधानसभा या खरीप हंगामात एक कोटी शहाऐंशी लाख क्विंटल धान व इतर भरडधान्य खरेदी केली आहे. त्याकरता तीन हजार आठशे कोटी रुपये इतकी रक्कम पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना दिली असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं आहे. तसेच मार्च दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस या कालावधीत हमीभावाने चार हजार एकशे चोवीस कोटीचा हरभरा खरेदी केला आहे. त्याचा लाभ तीन लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळाला आहे. यात एकूण सत्याहत्तर लाख एकतीस हजार क्विंटल हरभरा खरेदी करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. आता सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे ती कर्जमाफीची. होय, शेतकऱ्यांना विधानसभेतून कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे. तर ती काय आहे ती पाहूया. तर या ठिकाणी विधानसभेत अशी घोषणा झाली आहे की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सन दोन हजार सतरामध्ये चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या सहा पॉईंट छप्पन लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची या ठिकाणी घोषणा आज मी इथे करत असल्याची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचा कर्ज घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता सहा पॉईंट छप्पन लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.